हाय फ्रेंड्स, मी rama kamble माझ्या या फॅमिली यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मी तुम्हाला दाखविणार आहे की आदू काय करत आहे ते. ठीक आहे. हाय आदू, हाय हाय कर सर्वांना.
हाय.
तू काय करतोस?
मी कावलासाठी गोल बनवतो, तुताईसाठी गोल बनवतो, चुचूसाठी गोल बनवतो, मग आणि उल्लूसाठी पण गोल बनवतो.
हम्म हम्म हम्म. अच्छा, आणि तुझ्यासाठी घर?
तिथे
हे घर तुझं आहे का? हे घर तुझं आहे का? अच्छा, आणि मम्मी पप्पाचं घर?
मम्मी पप्पा मला मला मम्मी पप्पा मम्मी पप्पाचं घर मम्मा
हो,
आधीच्या घरात जातो.
मी तू आदूच्या घरात राहू का? मम्मी पप्पा आदूच्या घरात राहणार का?
हा,
अच्छा, बरं ठीक आहे.
मी तुझ्यासाठी गिफ्ट देणार.
ओके ओके, चल मग तू बा आता चिवताईसाठी घर बनव लवकर. हा, हे बघा चिवताईसाठी घर कसं बनवलं याने, स्वतः तयार केला त्यांनी. हे बघा, बनवू आदू, इकडे दाखव सर्वांना, बनवून दाखव, बनवून दाखव. तू घेऊन ये इकडे, घेऊन ये. हा, दोन्ही घेऊन ये इकडे. हां, आता ये मम्माकडे ये घेऊन. हां, आता बनवून दाखव सर्वांना, दाखव कसं बनवतात म्हणा. हे बघा, हे खूप छान, खूप छान.
तिथे बघा, मला खूप सारे गोल बनवतो.
ओके, पण तू का घर बनवत आहे? पाऊस पडतो का बाहेर म्हणून का? चिवताईचं घर वाहून गेलं ना म्हणून चिवताईसाठी घर बांधतोस का? कशासाठी घर बांधत आहेस तू?
मग त्याचा मग तुताईसाठी घर नाही होता ना, मग त्याच्या तातीने मग त्याच्या ताते हाताने नवीन नवीन घर बनवतो ना.
हम्म. अच्छा, चिवताईला घर नाही ना म्हणून नवीन नवीन घर बनवतोस का?
मी नवीन नवीन घर बनवतो तुताईसाठी.
ओके ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, बनव हा, चिवताईसाठी घर बनव. खूप छान. चला मग आता आद्विक सगळ्यांना बाय कर.
बाय.
त्यांना सांग माझा व्हिडिओ आवडल्याच्या नंतर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा म्हण.
मला लाईक करा, कमेंट करा,
शेअर करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye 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 Aadu.
आपण नंतर अशाच नवीन व्हिडिओवर भेटूयात. Thank you.
Thank you.
धन्यवाद. Bye.
धन्यवाद.